जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market यार्डातील कांदा बाजारभाव अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे रविवारचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये सत्तर गाड्यांच्या जवळपास कांदा आवक झाली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे तीनशे चाळीस ते तीनशे पन्नास रुपयाने फुलगोळे कांदे विकले गेले, तर मोकल साईज कांदे तीनशे वीस ते तीनशे तीस रुपये पर्यंत विकले गेले. मीडियम साईज कांदे तीनशे ते तीनशे वीस रुपये, गोल्टा गोल्टी कांदे दोनशे चाळीस ते तीनशे रुपये, चिंगडी कांदे एकशे चाळीस ते एकशे ऐंशी रुपये, कमी पत्ती हलके कांदे दोनशे नव्वद ते तीनशे दहा रुपये असा बाजारभाव आज पुणे ए पी एम सीमध्ये एकंदरीत कांद्याला पाहायला मिळाला आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.